दोन्ही हातपाय गमावलेला माळसाकोरेचा एक दिव्यांग झाला वकील. जी माणसे ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ती सतत धडपडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. अशीच एका तरुणाची सत्यकथा आपल्यासमोर आहे. अनेकांसाठी ती प्रेरणादायी असेल. हातपाय नसलेल्या या तरुण युवकाने हातपाय नाही म्हणून तो हातपायाकडे पाहत बसला नाही, तर तो सध्या नाशिक न्यायालयात वकिलीची सनद घेऊन प्रॅक्टिस करत आहे. त्याचा हा जीवन संघर्ष. क्रूर नियतीने असा काही 11 केव्ही अतिउच्च वीजवाहिनीने झटका दिला की या दुर्दैवी ज्ञानेश्वरांचे दोन्ही हातपाय अर्धे छाटूनच टाकले व सुदैवाने म्हणावे तो त्यांचा जीव मात्र वाचला. आज त्या सत्य घटनेला 10 वर्षे झाली. ज्ञानेश्वर पोपट पठारे, राहणार माळसाकोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील हा दलित युवक ग्रॅज्युएट झाला. कॉम्प्युटर चालवतो, पण नोकरीअभावी तो बेरोजगार होता. एकेकाळी कै. देवराम पोखर पठारे हे सर्वपरिचित नाव होते. देवरामबाबा म्हणजे चालतं फिरतं न्यायालयच जणू. हाती सदैव एक पिशवी व त्यात जमीन घरचे कागदपत्रे व झेरॉक्स अन फडक्यात बांधलेली शिदोरी घेऊन देवरामबाबा तालुक्यात बसने फिरत असताना दिसत असे. सर्व शासकीय ऑफिसात ते कोर्ट म्हणूनच परिचित होते. ते सदैव हसतमुख असणारे बाबा सेवानिवृत्त सैनिक होते. कायद्याची जाण असणारे होते. अखेर काल कथित झाले, पण नकळत हे कायद्याचे संस्कार आपल्या नातवावर ज्ञानेश्वरवर झाले व त्याने आपल्या आजोबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी LLBचे प्रशिक्षण कोर्स पूर्ण केले.
87NPS न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.
आज ते नाशिक न्यायालयात प्रॅक्टिस करत आहेत. विशेष बाब, त्याला हातपाय नसतानाही त्याच्याशी एका सुदृढ मुलीने विवाह केलाय. आज नोकरीलाच मुलगा पाहिजे म्हणणाऱ्या मुलींसाठी हा एक वेगळाच आदर्श त्या माऊलीने उभा केला आहे. एका क्षणात होत्याचे नव्हते झाले असतानाही आज नशीब नावाच्या गोष्टीला दोष न देता आज युवक सदैव हसतमुख असतो व बोलतो. तसेच आपल्यासारख्या अपंग बांधवांचे त्याने संघटन केले व त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो.
हातपाय नसेल म्हणून काय झाले, आधुनिक हातपाय त्याने लावले. त्याच्या सहाय्याने तो सायकल चालवतो, कॉम्प्युटर व मोबाईल वापरतो, जेवण स्वतः करतो. सर्व विधी स्वतः करणारा हा युवक परावलंबी नाही. प्रचंड निराशावादी घटना होऊनही तो आज पॉझिटिव्हिटी थिंकिंगचे क्लास व विचार तो दुसऱ्यांना शिकवतो. तळहाताच्या रेषा पाहून जीवनाचे भविष्य वर्तवणाऱ्या व त्यावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी हे एक वेगळेच उदाहरण आहे. आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त पठारे यांची वकिली व त्यांचा जीवनसंघर्ष हा प्रचंड आशावाद आहे. हातपाय असलेल्या धडधाकट युवकांसाठी हा प्रेरणादायी संघर्ष आहे.